नमस्कार मंडळी, मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपण मागील 5 वर्षापासून SRT या तंत्राचा अवलंब या शेतीवर करत आहोत आणि याच्या अगोदर आपण फक्त कपाशीचेच व्हिडिओ केलेले, परंतु ह्या वर्षी मी SRT तंत्रावर तुरीची लागवड केलेली आणि आपली आज ही तूर आपण पाहताय की या ठिकाणी अप्रतिम अशी जमलेली. आता आपण जर समजा पारंपरिकवर काही तुरी मी बऱ्याच पाहिल्या, तर बऱ्याच शेतकऱ्याच्या तुरी आता हे जास्तीचा पाऊस झाला यावर्षी, अतिवृष्टी झाल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्याच्या तुरी ह्या उबाळा लागल्या. परंतु आपला ह्या क्षेत्रावर बेड असल्यामुळं आणि पाण्याचा निचरा आपल्या बेडमुळं आणि नालीमुळं जास्तीचं पाणी वाहून गेलं आणि ह्या बेडमध्ये याच्या अगोदर भरपूर प्रमाणात तण 5 वर्षापर्यंत जे तण होते याच्यात दर प्रत्येक वर्षी आपण एक दोन एक दोन वेळेस तणाचं विघटन तणनाशकनं जागेलाच केल्यामुळं ही जमीन एकदम सच्छिद्र बनली आणि त्या सच्छिद्रेचा फायदा असा झाला की आपल्या तुरीला मोकळी हवा भेटली आणि जितकाही पाऊस पडला तो खाली आपल्या जमिनीत मुरल्या गेल्यामुळं आज आपण पाहताय की ही जी तूर आहे आपली SRTवरली, माझी उंची 4.5 5.5 फूट आहे आणि मी जर हात वर केला तर मला वाटतं 6, 6.5, 7 फुटापर्यंत हे तुरीचं आपल्याला इथं वाढ दिसते. आणि SRTवर 5व्या वर्षातही इतकं सुंदर पीक येतं आहे, याचा अर्थ असा झाला की आपली जमीन हळूहळू हळूहळू सुपीकतेकडे चालली. कारण आपण पाठीमागच या जमिनीचे सेंद्रिय कर्ब मोजला होता, तो 1% वर आला. आणि विशेष म्हणजे या तुरीला अवस्था वाढ होईल म्हणून आपण रासायनिक खताचा वापर केलेला नाही. आणि हे आपण पाहताय हे मागच्या वर्षीचे कपाशीचे धसकटं आपल्याला दिसतात त्याच्यात. इकडं आहे भाऊ, इकडं दाखवा, हे याच्यात कपाशी याच्या अगोदर घेतलेली आहे आणि सुंदर असा हा तुरीचा प्लॉट SRTमध्ये दाखवा असं मला वाटलं. मंडळी, याविषयी तुम्हाला SRTविषयी काही माहिती हवी असेल तर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये 11 प्रशिक्षण केंद्र चालू झालेले आहेत आणि त्यातलं एक प्रशिक्षण केंद्र जालना जिल्ह्यातलं जे माझ्याकडं आहे. माझं नाव आहे विठ्ठल मारुती वैद्य आणि माझा जिल्हा आहे जालना. जर इतर शेतकऱ्याला काही माहिती हवी असेल SRTविषयी किंवा प्रशिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याकडे ती पण सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठी मी माझा फोन नंबर तुम्हाला देतो आणि आवर्जून कमीत कमी हे तुरीचं पीक पाहायला या, माझ्याकडं मका केलेले आहे, मका पाहायला या आणि वेळ भेटला तर प्रशिक्षणही घ्यायला या. तर माझा मोबाईल नंबर सांगतो, 76208700425. मोबाईल नंबर पुन्हा एकदा ऐका, 76208700425. तर मंडळी धन्यवाद.